Audio Jungle.
Sai group चालक मालक संघाची मुलुंड ते शिर्डी साई पालखी, सामाजिक उपक्रमांनी भाविकांची सेवा. मुंबई. साई ग्रुप चालक मालक संघ मुलुंड यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलुंड ते श्री शिर्डी क्षेत्र साई पालखी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सामाजिक बांधिलकी जपत हे मंडळ रक्तदान, अन्नदान, वह्या वाटप, आरोग्य शिबिरे, पाणपोई तसेच मोफत वाचनालय असे अनेक उपक्रम सातत्याने राबवत आहे. दरवर्षी नवरात्रोत्सव साजरा करण्याबरोबरच चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान मुलुंड ते शिर्डी मोफत साई पालखी पदयात्रा काढली जाते. विशेष म्हणजे या पदयात्रेसाठी कोणतीही प्रवेश फी घेतली जात नाही. दिनांक दहा जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी साई पालखी निमित्त भंडारा व पूजेचे आयोजन करण्यात आले. यावेळी स्थानिक भाविक व पालखीतील पदयात्रींनी भक्तिमय साई भजनाचा कार्यक्रम सादर केला. अनेक मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेतला व सर्वांचा सन्मान करण्यात आला. मुंबईतील पत्रकार सतीश पाटील यांचा साईबाबा फोटोचे मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन पालखी प्रमुख श्री संजय खामकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गव्हाणपाडा रिक्षा स्टँड, मुलुंड पूर्व येथे आयोजित सत्यनारायण महापूजेस श्री सतीश पाटील, सुनील करंजेकर व मित्रमंडळाने मनोभावे दर्शन घेतले. एकविरा आई पालखीनिमित्त दिवे अंजूर भिवंडी येथे पूजा व महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी पालखी प्रमुख श्री रवींद्र भोईर यांच्या हस्ते एकविरा देवीच्या प्रतिमा फोटो देऊन पत्रकार सतीश पाटील व माजी शिवसेना शाखा प्रमुख बाबा भगत यांचा सत्कार करण्यात आला. आगरी समाज सेवा संघ दादर प्रभादेवी खाडा चे अध्यक्ष माश्री पसा म्हात्रे यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे पत्रकार सतीश पाटील तसेच गायक कवी दया नाईक यांचा मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. नवी मुंबईची मानाची पालखी पनवेल येथे पोहोचल्यानंतर पालखीला खांदा देण्याचा मान व सत्कार अध्यक्ष शैलेश भोईर यांच्या हस्ते पत्रकार सतीश पाटील यांना प्रदान करण्यात आला. भूमी न्यूज प्रतिनिधी सतीश पाटील, मुंबई.